मनीमाऊ आलेली आहे आणि तिला सकाळी सकाळी आपण दूध देऊयात. गुड मॉर्निंग मनीमाऊ. चालू द्या. तर मित्रांनो वीस तारीख आणि तुम्हाला सर्वांना सुप्रभात, good morning. Good morning Chandwad. दोन लिटर करा, दोन.
काय बाई नाही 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 आठ वाजता क्लासला म्हणतोय ना, घरी जायचं अभ्यासाला.
हां.
मग त्या हिशोबाने.
बाबा बरं आहे का?
बाबा
म्हणलं पाठीला कळ लागत.
त्यांचा पाय वर कर तू थोडासा. तू पाय वर करा
कोणता हा पाय? हा करा बरोबर, हा खाली करा, हा करा वर पाय.
आणि करा वर तू.
तुमच्या हाताने करा, तुमच्या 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 मनाने. असं वाकत नाही काहीच, काहीच नाही वाकत.
नाही नाही वाकतो ना, कर ना वर.
दुखत दुखत कुठं दुखत? इडं थोडा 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 चोळीत राहायचं म्हणजे. हां असं थोडा हलवा बरं, थोडा हलवा तुमच्या हाताने हलवा असं पाहता.
मग तो काय वर येऊ राहिला.
हां मग असं थोडं थोडं हली जायचं. हां मस्त व्यायाम करायचा सकाळी सकाळी, शरीराची हालचाल करा. हां म्हणजे मग कसं टेन्शन नाही राहणार.
तर मित्रांनो प्रतीक दादा आला आहे आता रेशन घ्यायला आणि आज चक्क आमचा पहिला नंबर लागला आहे. एकदम मस्त काम झालेलं आहे. महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो आज प्रतीक दादाचा थंब दिला आणि रेशन मिळालेलं आहे एकदम तात्काळ.
तरी आम्ही आनंदात घरी जात आहे.
लटक के जाने का दोस्तों. ये भाई भी है पीछे, यहाँ पर गाड़ी में ऐसे लटक के जाने का.
पुढच्या वेळेला पायी पायी चालत यायचं. आता ही सर्कस खूप झाली. दो दोन्ही चांगली व्यवस्थित करा.
आजी
काय झालं?
उचलू लाग ना.
थांबा थांबा, ठेवा खाली एक मिनिट, ठेवा खाली.
काही नाही हो, काही नाही, चला ना. मग ते ओरडतच राहतात ते.
हा, जरा हा पाय असा करा एक मिनिट.
पकडू नका असं. अहो, माझा हात.
चार चार पाच पाच माणसं हे बरोबर. आजी हे आजी अशी करून घेताना जाऊ द्या.
खाली टेकून घ्यायचं
दहा दिवस घरी आराम केल्यानंतर अजिबात बाबा घरी व्यायाम करत नव्हते. त्यांना किती रिक्वेस्ट केली तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आणि जगातला कितीही सुंदर डॉक्टर असला, कितीही हुशार डॉक्टर असला आणि पेशंटनी जर सहकार्य नाही केलं तर आजार बरा होत नाही. त्यामुळे कंटाळून शेवटी पुन्हा त्यांना आपण दवाखान्यात आणलेलं आहे. दवाखान्यात आल्यावरती पुन्हा एकदा त्यांना आपण ॲडमिट करूयात, दोन तीन चार दिवस जे काही शक्य होईल ते. कारण घरी अजिबात न ऐकणारे बाबा दवाखान्यात आल्यावरती तात्काळ डॉक्टरांचं, वॉर्ड बॉय या सगळ्यांचं ऐकतात. त्याचमुळे आपण त्यांना पुन्हा एकदा सुविधा हॉस्पिटलला आणलेलं आहे आणि आपण त्यांना आता रूममध्ये शिफ्ट करू. त्यांचा रूम स्वच्छ करून घेतला आहे. डॉक्टरांनाही कॉल केला आहे, डॉक्टरही येत आहेत. डॉक्टर तात्काळ हजर होतील आणि मग ते बाबांशी चर्चा करतील. डॉक्टर आले आणि डॉक्टरांनी सांगितलं की बाबा तुम्ही चालायलाच पाहिजे, तुम्ही चाललेच पाहिजे, ही माझी जिद्द आहे.
त्या दिवशी किती छान झालं होतं.
हा, मग तुम्ही उठून बसवलं, वर हात केले.
हो, आज चांगलं चालायचं आहे काका, मला चालवायचं आहे तुम्हाला.
मग मग.
आणि तो जोपर्यंत चालत नाही तोपर्यंत इथून जायचं नाही तुम्हाला. माझी जिद्द आहे. तुम्ही जसं जिद्दीने घरी गेला ना तसं मी इथून चालवल्याशिवाय तुम्हाला पाठवणार नाहीये.
अर्पित सरांचं आणि बाबांचं छान ट्युनिंग जमतं, त्यामुळे बाबांनी सरांनी सांगितलेले सगळे इन्स्ट्रक्शन ऐकले आणि हो मी व्यायाम करणार आहे, मला चालायचं आहे. जे बाबा घरी अजिबात ऐकत नव्हते ते दवाखान्यात हसायला लागले, ऐकायला लागले. तर बघूया आता पुढे काय काय होतं आहे. तर मित्रांनो, नाईलाजास्तव बाबांना दवाखान्यात ॲडमिट करावं लागले, कारण ते घरी काहीच ॲक्टिव्हिटी करत नव्हते आणि मग एवढा खर्च करून जो बॉल टाकला आहे आपण तर त्याचा उपयोग होणार नाही. त्यांची मानसिकता अशी झाली होती की मी चालू शकत नाही आणि आता मी त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलं तर त्यांचे दोनही पाय हलत आहेत. ते तिथं त्यांची केअर घेते, स्वतःची पाय वरती घेतात, सरळ करतात. असं असतं घरी माणूस थोडासा लाडावतो आणि मग दवाखान्यात गेले, तिथल्या वॉर्ड बॉयने त्यांना उचललं, झोपवलं, काहीच दुखलं नाही. घरी फक्त हात लावला तरी ते दुखवायचे. तर आता एक दोन तीन दिवस बाबांचा मुक्काम दवाखान्यात आहे, त्यांना आपण प्रॉपर चालवू तेव्हाच आता घर घर घेऊन येऊ आपण, कारण त्यांच्या जीवाचे हाल होतात, आपली चिडचिड होते. तर आता बेड वगैरे सगळं आपण सॅनिटाईज करून घेऊ स्वच्छ, त्याला जरा पुसून बिसून घेऊ, गादी वाळत टाकू.
ते काय सर्व आवरलं मी भरपूर आता केव्हाच आहे ना सर्व उन्हामध्ये टाक.
हे का बघितलं मी आल्या आल्या सगळं उन्हात टाकलेलं आहे.
हं.
तर धन्यवाद प्रीती, धन्यवाद प्रतीक दादा, धन्यवाद पूर्वा, धन्यवाद जय आणि हॉस्पिटलचा स्टाफ.
हं.
तर मित्रांनो, प्रतीक दादा बघा आता फिनाईल पूर्ण बॉटल संपवली आहे आणि सगळा हॉल आता चकाचक करतोय. बाबांचा पलंग बाहेर ठेवला उन्हामध्ये, गाद्या गोदड्या उशा सगळ्या बाहेर उन्हामध्ये वाळत आहेत. आता आपण त्यांना दवाखान्यात ॲडमिट केले, पण एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस आता त्यांचा काय मूड आहे किंवा डॉक्टर काय म्हणतात, तर आपण आता हा रूम स्वच्छ करून ठेवू, म्हणजे ते पुन्हा welcome जेव्हा होईल त्यांचं तेव्हा त्यांना थोडंसं फ्रेश वाटलं पाहिजे. सो प्रतीक दादा, कसं वाटतंय?
कसं वाटते?
लय चांगलं आहे रे तू, लय काम करतो दवाखान्यात पण घरी पण.
तर मित्रांनो, आता आपली ड्युटी लागलेली आहे सुविधा हॉस्पिटलला. आजीला जायचं आहे, एक जवळच्या नातेवाईकांचं लग्न आहे, तर चांदवड ते नाशिक, नाशिक ते चांदवड असं संध्याकाळचं लग्न आहे, तिकडे जाणं गरजेचं आहे. तर मग आता आजी चालली आहे लग्नाला, रात्री नऊ दहा वाजेपर्यंत परत येईल. मित्रांनो, चहा पिऊयात आणि बाबांना वरती साखर नसलेला चहा घेऊन जाऊ. उद्यापासनं घरून आणू, नसेल तर दादू आहेच. तर मित्रांनो, साडेसात वाजले आणि आज पहिल्यांदा मणिमाऊ रात्रीची आलेली आहे. माऊ काय ग, रात्री का बरं आली आज? अगं अगं बरं, त्या ताटलीला तोंड लावते का तू? बरं, समजले, कळाले. तर माऊचं दूध, माऊचं पातेलं, ठीक आहे. थोडं थंड असेल फ्रीजमधलं, चालतंय. आणि असं सकाळ दुपार संध्याकाळ त्या बाबांच्या गोळ्यांसारखं तू यायला लागलीस तर कसं काय परवडेल का मावडी आम्हाला? हरकत नाही, तुझ्या आशीर्वादाने मिळत राहील तोपर्यंत देत राहील. आता हा पसारा सगळा बाहेर आहे, मध्ये घ्यावा लागेल. कडकडीत वाळलेले का?
परत उद्या ठेवलं.
परत उद्या ठेवू. ओके. आजी नाशिकला लग्नाला गेली होती आणि जवळपास दहा वाजता आजी दवाखान्यात डायरेक्ट आली आणि मग माझी सुट्टी झाली. मी घरी येऊन जेवण केलं. तर बाबा लवकरच चालायला लागतील अशी अपेक्षा करूयात आणि झोपूयात, कारण आज आपण शेकोटीकडे गेलो नाही, उशीर खूप झाला होता. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकर अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय Maharashtra, good night, bye bye.